हो मित्रांनो, एक नंबर मोठ्या साईजचा भेटला आपला खेकडा बघा, एक नंबर मित्रांनो, एक बिग साईजचा भेटला आपल्याला खेकडा. हे बघा,
पडले दोघांना. ठेवा, एक नंबर खेकडे आहेत.
बघा मित्रांनो, एकाच ठिकाणी आपल्याला दोन भेटले बघा, मस्त मोठ्या साईजचे. हे बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण डोंगरामध्ये आलो आणि आज डोंगरामध्ये आपण व्हाळा जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर आपण आहे ना कोंबडीचे पाय आणि मुंडी वगैरे आणलेत, ते आपण लावणार आहोत. त्यासोबत आपण चढणीचे खेकडेसुद्धा पकडणार. तर व्हिडिओ ऑलओव्हर खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लागेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आलो आपण डोंगरामध्ये, आता थोडा वेळ अंतर झाला आपण उतरणार खाली, म्हणजे आपण ते कोंबडीचे पाय वगैरे लावणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण खेकडे पकडणार ते. तर आपल्यासोबत आहे ना मामा वगैरे आलेत आणि माझा भाऊसुद्धा आला छोटा, तर तिकडे आहेत सगळे. तर आपण आता पाय वगैरे बांधून घेतले आहेत, तर फक्त खाली अंधाराची वाट बघतो, थोडंफार काळोख झाला पाहिजे. तर काळोख झालं ना आपण डायरेक्ट व्हाळामध्ये जाणार आहोत लावण्यासाठी. थोडा नंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे खेकडे पकडतो आपण ते. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, बघा नक्की तुम्हाला आवडेल. आता थोड्या मिनिटं आपण उतरूया व्हाळामध्ये, तर तुम्हाला दाखवतो. तर आपल्याला अशा खालच्या बाजूला जायचं आहे. आपण खूप वरती आलो मित्रांनो, बघू शकता वरती आलो आणि पाऊससुद्धा भरपूर पडतो तिकडे. बघा पूर्ण समोरचं काही दिसत नाही, माझ्या जे मागे दिसतं ना तुम्हाला तिकडे काही दिसणार नाही. पाऊस आणि यासाठी येतोय भरपूर, तर त्यामुळे आता फटाफट आपण बांधून घेतलेले आहेत. फक्त आता लावायचं आपला टाईम आहे, फक्त आता जाऊया आणि खाली लावून घेऊया. तर चला तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, आपण आता व्हाळामध्ये आलो आहे. हे बघा मस्त की व्हाळामध्ये आलो आहे आणि तिथे मामा वगैरे आहेत आतमध्ये. तर आपण इथे पाय आणले ते बघा, ते पाय वगैरे आणले आणि पट्टी आणली जेणेकरून आपल्याला ट्रॅप आपले दिसले पाहिजे, त्यामुळे ही पट्टी आणली. तर आता ही फासेन आपण लावत घेणार आहोत पर्णावाला. चला तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा बारक्या बारक्या टपक्यामध्ये आपण लावणार आहोत हे जे कोंबडीचे पाय आणले ते. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावायचे ते. ठीक आहे, बघा शेवट आपण दगड घेतले मोठा आणि याला आपण बांधून घेणार आहोत मस्त की टाईट छोटा घेतला.
अशा प्रकारे दगडाला बांधून घेतलं आहे आणि नाही आपण व्हाळामध्ये लावणार आहोत अशा प्रकारे. आणि खेकड्याकडे येईल आणि खात राहील. तर आता पूर्ण आपण लावून घेऊया. आता जे आपण ट्रॅप बनवलं ना ते लावून घेऊ पूर्णपणे. तर त्याला तुम्हाला दाखवतो आता. बघूया मित्रांनो, आपण दुसरा ट्रॅप बनवला आता. आता तो आपण लावणार आपण इकडे. ते वातावरण लावणार आपण. तर मित्रांनो आपल्याला फासे लावून पूर्ण झाले आणि आता पण आपण वरती आलो आहे थोडा आराम करण्यासाठी. मग आपण कमीत कमी 7:30 किंवा 8 वाजता आपण जाणार चेक करायला की खेकडे आलेत की नाही. तुम्हाला मी दाखवतो, व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. तर तंबलो पण आहे, थकायला झालं मित्रांनो, दगडी भरपूर आहे आणि गरमी भरपूर आहे, पाऊस अजिबात नाही आहे. आता बघूया आपण जातो की भेटूया. चला मित्रांनो, म्हणजे आपण आता झोपडीमध्ये पोहोचलो आणि ते मच्छर पकडण्यासाठी आपण अगरबत्ती पण चालवले. मच्छर भरपूर आहे मित्रांनो, खूप चावले. ते मामा लोक पण पळाले तिकडे, ते बघा तिकडे मामा आणि निखिल आहेत. तर आता ते थोडंफार आम्ही चिवडा वगैरे आणलं नाश्त्याला, बघा चिप्स वगैरे आणले खायला. तर आता खाऊन घेऊया जरा, भूक पण भरपूर लागले, खूप चाललो दमायला पण आलं. चिप्स वगैरे आणलं, थंडासुद्धा आणलं आहे, पाणी वगैरे पिऊन घेऊया आपण. थोडं इकडे रिस्क घेणार आहोत, आराम करणार आहोत, म्हणजे नंतर आपण जाऊया खाली. कमीत कमी अंधार झाला पाहिजे पूर्णपैकी. अंधार झाला तर आपण खाली जाऊया, मग आपल्याला खेकडे वगैरे भेटतात की नाही तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो आपल्याला आता 8 वाजलेत आणि आता आपण चाललो आहे आपले फाशी चेक करायला. बघा आपल्याला किती खेकडे भेटतात ते. आता थोड्या मिनिट निघूया आपण. आता <clears throat> माझा गला पण बरोबर बसला मित्रांनो, आणि आता पण निघूया, तुम्हाला दाखवतो. चला आता.
पकड. मित्रांनो, इथे दोन खेकडे आहेत, बघू शकता. मनीष जाते पकडले, मनीषने पकडले दोघांना. ठेवा, एक नंबर खेकडे आहेत.
बघा मित्रांनो, आपल्याला अजून एक भेटलं आहे. हा बघा, मीडियम साईजचा पण चालेल आपल्याला. हा बघा, मस्त मीडियम साईजचा भेटला आपल्याला खेकडा. हां बघा मित्रांनो, एकाच ठिकाणी आपल्याला दोन भेटले बघा, मस्त मोठ्या साईजचे. हे बघा, हा मोठा आहे जरा मीडियम साईजचा आणि हा छोटा जरा, तरी चालतील आपल्याला. हे बघा मस्त की दोन दोन भेटले, एकाच आपल्याला झालेला एक ट्रॅपला. हे बघा मस्त की अजून मोठे आपल्याला भेटतात की नाही.
हे मित्रांनो, आपल्याला एक चिंबोरी भेटली मस्त मोठी. हे बघा, पाय पण सोडत नाही. हे बघा, मस्त साईजची भेटली मोठी. हे बघा, एक नंबरचं काम झालं आपलं चिंबोरीचं. हे बघा. हो मित्रांनो, एक नंबर मोठ्या साईजचा भेटला आपला खेकडा. बघा, एक नंबर आहे मित्रांनो. हे बिग साईजचा भेटला आपल्याला खेकडा. हे बघा, एक नंबर. हे बघा, मस्त किंग साईज आहे मित्रांनो. धर तेल टाक. मादे मित्रांनो, पाहू शकता.
पकड. आणि या ट्रॅपला पण आपल्याला खेकडा भेटलेला आहे. हो, मीडियम साईज आहे, मस्त असं खेकडा भेटलेला आहे. हो, त्याला आपण बॅगमध्ये टाकून घेऊया.
बघू शकता मित्रांनो, आपल्याला एवढे खेकडे भेटलेत. एक मोठा साईजचा भेटला आणि बाकीचे मीडियम साईजचे आहेत आणि बाकीचे तुम्हाला सांगितलं चोरी झाले करून. आता हे बघा, जास्त नाही भेटला, थोडे भेटले. बारीक बघा. सांगितलं व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण. चला.